नमस्कार, शुभ रविवार. कशा सर्व मजेत ना? तर रविवार स्पेशल म्हणून तुळापुराक जावचो प्लॅन ठरलो.
काकी बाजू.
तर आम्ही आज फायनली कधीपासून येवचा होता आमका तुळापूरला. छत्रपती संभाजी महाराजांची समाधी बघायची होती, त्यामुळे फायनली आज दिवस निघाला.
आता झोपता एवढ्या.
पाऊस पण नव्हतो, त्यामुळे इलाव फायनली. तर आता ही बघा एंट्री गेट आहे इकडे, धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे प्रवेशद्वार. हे बघा, ह्यातून पहिलीच एंट्री घेतली का इथे श्रीदेव संगमेश्वर मंदिर येते. ते म्हणतात 1000 वर्ष जुनं मंदिर आहे. तिथे आधी पहिलं आम्ही गेलो, देवाचं दर्शन घेतलं.
घरी आहे ना?
दुर्वा पुढे पुढे धावते आहे. कधीपासून आम्हाला यायचं होतं, वेळच भेटत नव्हतं, पाऊस पण असायचो खूप. मग ह्या रविवारी पाऊस नव्हतो, त्यामुळे आज निघूचा ठरवला.
फोटो काढू का?
हे मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. हे बघा. आधी दर्शन घेणार आम्ही त्याचं.
चल पुढे. चला तिला एवढी उंच पायऱ्या तिला. दुर्वा गणपती बाप्पा म्हण, मोरया म्हण. अगं मोरया म्हण.
दर्शन घेऊन झालं आणि बाहेर बाहेर स्टॉल लागलेले होते सगळीकडे. शेंगदाणे, वाटाणे, शेंगा उकडलेल्या सगळ्या विकायला, भाजीपाला सगळ्या प्रकारचे होतं, चहाची पात वगैरे. समोरच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी होती. त्या समाधीचं दर्शन घ्यायला आम्ही तो लाईन लागलेली होती, गर्दी होती तशी तशी गेलो आम्ही पुढे. जीवनाचा सार्थक झाला.
इथे काढायला का?
दर्शन घेऊचा होता आमका कधीपासून, भेटला फायनली इला आम्ही.
गो जाशी, थांब थांब थांब, ते बघ खाडू.
पावसान खूप खूप कृपा केला आणि त्यामुळे काय वाटलं नाही. सगळे फोटो काढत होते. आमचा दुर्वा पण दर्शन घेता महाराजांचा आणि पळाला. सगळे फोटो वगैरे काढत होते. मग आम्ही दर्शन घेऊन येला. इकडे त्रिवेणी संगम बघू गेला. भीमा, भामा आणि इंद्रायणी हे त्रिवेणी संगम आहे, तिथे बघू गेला. दुर्वा आमचा काका बरोबर हात धरून चालला.
वत गोवा घराक जा गावाक.
हे बघा, हा त्रिवेणी संगम हा. भीमा, भामा आणि इंद्रायणी. हे बघ. ते मधीच ना नदीच्या आतमधून कुठचं तरी काहीतरी जातं.
बाबू, ती बघ मगर फिरते.
बाबूला सांगितलं, बाबू म्हणजे माझा धीरच आहे, हा छोटा धीर आहे. त्याला सांगितलं मगर जाते म्हणून.
ती बघ एक दुसरी मगर.
तो आतमध्ये जायला मागत होता पण ऐकत नव्हतो. तर म्हणून सांगितलं मगर फिरते, त्यामुळे तो पुढे गेला. हे बघा, तीन तीन नद्या जोडलेल्या आहेत. एक तीन अशा आहेत, भीमा, भामा आणि इंद्रायणी असे तीन आहेत. आता पुढे एक मंदिर आहे, आम्ही पुढे चालत चाललो. ते बघा, ते पण ह्याचं शंकराचंच मंदिर आहे.
शिवकालीन गणेश मंदिर.
तिथे इकडून चालत गेलो आम्ही पुढे.
हा टाकतोय तुका पाण्यात.
हे शिवकालीन गणेश मंदिर आहे. याचं दर्शन घेतलं आणि पुढे निघालो. हे बघा, हा ह्या तीन नद्या आहेत, त्रिवेणी संगम म्हणतात त्याला.
गेला.
भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्या आहेत. झालं आमचं फिरून आता. आता निघाया घरी. बाय बाय, चला.